प्रतापगड भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन आणि पुरातन काळातील एक किल्ला आहे. विदर्भामध्ये वैशिष्ट्य असे की इथे हिंदू आणि मुस्लिम बांधवांची किल्ले म्हणून आजही परिसरातील जंगलामध्ये कसेबसे तग धरून आहेत. विदर्भातील प्रतापगड हा अर्जुनी मोरगाव उपविभागात गोंदिया जिल्हा भारतात महाराष्ट्र राज्यातील एक वनदुर्ग आहे. या किल्ल्याचं भौगोलिक स्थान विदर्भामध्ये गोंदिया जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिण भागात अर्जुनी मोरगाव या तालुक्यात व तसेच विभागीय आहे. अर्जुनी मोरगाव गोंदिया चंद्रपूर बल्लारशाह प्रमुख रेल्वे मार्गाशी जोडलेला आहे. गोंदिया कोहमारा अर्जुनी मोरगाव प्रमुख राज्य महामार्ग क्रमांक 11 आहे. या महामार्गावर नवेगाव बांध या गावाजवळून जातो. नवेगाव राष्ट्रीय उद्यान व नवेगाव नागझिरा अभयारण्य प्रसिद्ध आहे.